ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर रिपाइंची निदर्शने, महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशी देण्याची मागणी. महाराष्ट्रात जिल्ह्यातील 1.5-2 महिन्यांपासून सातत्याने होत असलेल्या महिलांवरील अत्याचाराचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गृहमंत्र्यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. या प्रकरणी द्रुतगती न्यायालयामध्ये निकाल लावला जावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. बेलापूर येथील अक्षता म्हात्रे तिच्यावर मंदिरातील पुजाऱ्यांनी केलेला बलात्कार आणि निर्घृण हत्या, उरणमधील युवतीवरती बलात्कार आणि निर्घृण हत्या, मावळ येथील महिलेची हत्या आणि लातूर येथील वसतिगृहात झालेल्या 13 वर्षीय मुलीची हत्या या सर्व घटनांचा जातीय आधार घेत महिला वर्ग आणि जातीय द्वेषातून त्या करण्यात आल्या आहेत. रिपाई कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेध केला. यावेळी संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी सरकारचा निषेध करत गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर असलेल्या शासकीय विश्रामगृहाबाहेर हे निषेध आंदोलन करण्यात आलं. या निषेध आंदोलनामध्ये रिपाईचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
दलित हत्याकांड बंद झालंच पाहिजे. दलित हत्याकांड बंद झालंच पाहिजे. फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. महिलांना संरक्षण मिळालंच पाहिजे. महिलांना संरक्षण मिळालंच पाहिजे. हा शासनाचा काय निषेध असो.
1500 रुपये बंद करा,
बंद करा, बंद करा.
सुरक्षा द्या,
सुरक्षा द्या.
1500 रुपये बंद करा.
बंद करा, बंद करा. लाडक्या बहिणीचे 1500 बंद करा.
राज्यामध्ये दलित महिला, लहान मुलावरती जे काय अन्याय अत्याचार करून त्यांचे क्रूर मर्डर करतात, असे न झाले पाहिजे. याच्यासाठी शासनाने काहीतरी कठोर निर्णय घेतले पाहिजे आणि अवेअरनेस निर्माण केलं पाहिजे, जनजागृती केली पाहिजे. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. राज्य शासनाने गृह खातं नीटचं या प्रकरण हाताळायचं असा आमचा समज आहे आणि म्हणून आम्ही आज निषेध करायला उभा आहोत. रिपब्लिकन पार्टी हा आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठाणे शहरातील सर्व पदाधिकारी, युवक आघाडी, महिला आघाडी आणि सर्वांनी मिळून आज राज्य शासनाच्या विरुद्ध हा जो एल्गार निषेध आज आयोजन केलेला आहे. त्याच्यामुळे लोकांपर्यंत शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही उभे आहोत, गृह खात्याचा निषेध करण्यासाठी उभे आहोत. न्याय मिळण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. उज्ज्वल निकम नुसते देऊन उपयोग होत नाही, कारण आम्ही पाहिलंय खैरलांजी हत्याकांडात उज्ज्वल निकम वकील होते, पण समोरच्या लोकांना फाशी झाली नाही. म्हणून नुसतं वकिलाचं नाव मोठं असून नाही, तर त्याच्यात तो वकिलांनी कायदेशीर बाबी पडताळून नीटसं मांडणं गरजेचं आहे, ते होत नाही आणि ते झालं पाहिजे.